तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणार, आमचं ठरलंय म्हणत बाळदादांनी अखेर फुंकली तुतारी. सोलापूर, बारामती व माढा मतदारसंघात महायुतीला मोठा फटका बसणार: जयसिंह मोहिते पाटील. निर्णय होताच डॉ. अमोल कोल्हे यांनी घेतली मोहिते पाटील कुटुंबियांची भेट. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवतील. माढा, सोलापूर आणि बारामती मतदारसंघात भाजप जिंकू शकणार नाही, असा दावा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू तथा सहकार महर्षी कारखान्याचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील यांनी बुधवारी अकलूजमध्ये केला. माढ्याचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील कुटुंबियांनी विरोध केला होता. भाजपा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची मनधरणी करण्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक बुधवारी सकाळी अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर आले होते. मोहिते पाटील आणि परिचारक यांच्यात बराच वेळ चर्चा झाली. या दरम्यान शिवरत्न बंगल्यावर जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील हजर होते. मोहिते पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जयसिंह म्हणाले, राजकारणात काही निर्णय घेताना वाट बघावी लागते. माढा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार विजयी होणार नाही. केवळ माढाच नाही तर बारामती, सोलापूर मतदारसंघातूनही भाजपचा उमेदवार विजयी होणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत माण, करमाळा, माढा विधानसभा मतदारसंघातही भाजपला यश मिळणार नाही. दरम्यान जयसिंह आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी धैर्यशील मोहिते पाटील लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात लवकरच प्रवेश करतील असे संकेत दिलेत.
सगळे तुतारी वाजवा म्हणतात आणि ते तुतारी आम्ही वाजवणार नाही.
तुतारी.
मला माहीत असतं तुम्ही इथं येणार आधी तिथं दाखवलं तर तो तुतारी आणून उभा केला असं ना आणि वाजवले असं तुमच्यासमोर.
अजूनही थांबतो थोड्या वेळ.
नाही, आता नको, तसं कसं त्यांचे काम असतं त्याला.
<laughs>
हा, त्या दिवशीच वाजवायचा होता. बघता सगळ्या नेत्याची मिटिंग झाली, पण शेवटी कसं आहे, ज्येष्ठ नेते मंडळी आहेत म्हणून वाजवणार, त्यांना सगळ्या अडचणीत होतं म्हणजे. पण रणजित दादा आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला. तू तुझा पक्ष काय असेल ते 8 तारखेला घरात यायचं.
पवार साहेबांची भेट 7 तारखेला आहे का?
नाही, अजून ठरवायचं आहे ते काय. दादा आणि पवारसाहेब बोलते, पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. आणि बाह्याला आम्ही उभा करणार नाही, ते नाही उभा राहिला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करू त्याला.
ओके.
दोन विनंती आहे, आम्हाला शब्दात अडकवू नका तुम्ही.
अजिबात नाही.
त्याला त्याला भयाला का अडकायचं की नाही करायचं,
आम्ही योग्य वेळेस तुम्हाला बोलून सांगतो.
हां.
रणजिताला अडकायचं नाही. नाही, आम्ही तुतारी हातात घेतले.
हां. घेतली.
हा घेतले, मी तर घेतले. मी घेतले म्हणजे आमच्या सगळ्या परिवाराने घेतले, फक्त रणजितदादा सोडून.
चला. ओके.
रणजितदादा काय अजून तयार होईना, पण त्याला आम्ही वाळीत टाकणार आहे आमच्या घरात.
उमेदवार कोण असणार नक्की?
उमेदवार मी उमेदवाराचा फक्त थांबा, आमचं ठरलंय, सगळं झालंय.
हां. हां.
फक्त काय राजकारणामध्ये काय गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेची सीट गेल्यात BJPच्या, परंतु माण, परत माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा ह्या विधानसभेच्या सीटसुद्धा गेल्या,
भाजपच्या.
भाजपच्या गेल्या. त्या आता धनुष्यबाणाचे येणार हे निश्चितपणे. आता त्यावेळेचं वातावरण वेगळं आहे, पण आम्ही ठरवलेलं आहे की तुतारी हातात घ्यायची. आता फक्त पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायची म्हणून भया किंवा ते बोलत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, रणजितदादाला आम्ही वाळीत टाकलेला आहे. रणजितदादाला सांगितलं 8 तारखेला तू आमच्याबरोबर बसायचं, तो पण तू आमच्याबरोबर बसायचं नाही, तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे.
कधी भेट होणार मग आता पवार साहेबांची?
हा
पवार साहेबांची भेट कधी होणार?
नाही, ते चाललंय जरा. ते आमचं कसं आहे, थोडंसं गणित चाललंय जरा, पण 100% झालं आहे. पवार साहेबांनी पण मान्य केलं, आम्ही पण मान्य केलं. हे आमचे मुलं जर काय ते अजून BJP BJP BJPच करतात, पण मी ह्यांची सीट काय सोडत नाही. त्यांना ते तुतारीच वाजवा लावणार आहे भैयाला आणि रणजितदादा नाही, रणजितदादा येत नाही, पण भैयाला सांगणार आहे की कसला तर अध्यक्ष काय तर आहे ते त्या ह्याचा BJPचा काय रे संघटक, त्याचा राजीनामा द्यायला सांगणार आहे.
संघटन जिल्हा.
पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा ह्या मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचे. म्हणजे काय असेल हजार हजार हे करणार. आमचं ठरलं आहे तुतारी.
चालेल.
आता भैया ही काय म्हणजे ते संघटक आहे, एक आमदार आहे, हे म्हणून टाळतात, पण आम्ही कुठल्या पक्षाचं नाही. आमचा पक्ष एकच, विजयदादा.
भैयासाहेब ऐकणार का तुमचं आता सगळं?
त्याला काय शेंडे धरून करतो की मी.
आता रणजितदादा कसं आहे, आमदार आहे, त्यामुळं त्याला काय बोलायला येत नाही, पण बाहेर काय शिर्डीत असतो की त्याला काय फक्त होणार निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तुतारी. फक्त आम्ही काय का बसलो की पवार साहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैयासुद्धा गप बसला. तर मला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवार साहेबांसमोर, म्हणून थांबतो ते धैर्यशील भैया पण नाही.
वादळापूर्वीची शांतता मान्य जाते.
नाही, शांतता तर आहे, वादळ आधी झालं. आता कसं आहे की सुनामी आली,
सुना.
सुनामी आली BJPच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये. आता काय म्हणजे रणजितदादा भेटतोय फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना रणजितदादा सहकार्य केलं, एवढं हे केलं, त्यांना कसं डावलायचं, त्याला असा प्रश्न पडला, नैतिक प्रश्न पडला. पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही, म्हणजे आम्हाला ओळखत नाही, त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही, राष्ट्रवादीचं पण नव्हतो, BJPचं पण नाही, आणखी कुठल्याच पक्ष नाही. आमचा पक्ष फक्त विजयदादा. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही आमच्या कार्यकर्ते.